मोकळा श्वास. घरातली सगळी कामं, जबाबदाऱ्या पार पाडून दुपारच्या वेळी मानसी पडल्या पडल्या सोशल नेटवर्कवर टाइम पास करत होती. जसे लग्न झाले तसे संसाराच्या व्यापात सगळ्या मित्र मैत्रिणींशी संपर्कच राहिले नव्हते. पण सध्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होऊ लागल्यामुळे कितीतरी जुन्या मैत्रिणींशी ती नव्याने कनेक्ट झाली होती. तितक्यात तिला तिच्या लहानपणापासूनच्या जीवश्च कंठस्थ मैत्रिणीचे स्टेटस दिसले. Missing you Pritam, it's been three years. Life is going but not fine without you. तिची ती जीवश्च कंठस्थ मैत्रीण म्हणजे रेवा. त्यांच्याच सोसायटीत राहणारी. दोघी एकाच शाळेत, नंतर कॉलेजलाही एकत्रच. त्यांच्याच ग्रुपमधल्या प्रीतमच्या ती प्रेमात पडली होती. दोघांनी लग्न देखील केले. खरं तर प्रीतम होताच तसा उंचपुरा, गोरापान, काळे भोर सिल्की केस, अगदी एखाद्या हिरोसारख्या रुबाबदार पर्सनॅलिटीचा, चेहऱ्यावर खानदानी श्रीमंतीचे तेज झळकायचे त्याच्या. बाईकवरून कॉलेजमध्ये त्याची एंट्री व्हायची तेव्हा अशी एखादी क्वचितच असावी जी त्याला बघणे टाळेल. मानसीच्याही तो मनात भरला होता फर्स्ट इयरपासून. पण मानसीचा स्वभाव भिडस्त, शांत, मनातले मनात साठवणारी, त्यामुळे प्रीतमवरचे प्रेम ती कोणाजवळच व्यक्त करू शकली नाही. रेवा अतिशय बडबडी, चंचल, मनात काही न ठेवणारी. दिसायलाही सुंदर, वागायला बोल्ड, स्टायलिश राहणीमान, कॉलेजची ब्युटी क्वीनच होती. तिचा देखील प्रीतमवर जीव जडला होता. एक दिवस बिनधास्त सगळ्यांसमोर तिने त्याला प्रपोज केले. कॉलेजच्या ब्युटी क्वीनला प्रीतम नाही म्हणूच शकला नाही. दोघांचे वेगळे प्रेमविश्व तयार झाले आणि ते ग्रुपमधून थोडे बाहेर पडल्यासारखे झाले. रेवाला प्रीतम मिळाल्याने मैत्रिणीची ही गरज भासत नव्हती. लास्ट इयर संपताच दोघांनी लग्न केले. मानसीने मास्टर्सला ॲडमिशन घेतली. तिला ही स्थळे बघणे चालूच होते. मानसीचे राहणीमान साधे होते तरी दिसायला नाके डोळी रेखीव होती. तिचे सात्विक सौंदर्य कोणालाही आवडेल असेच होते. जहागीरदार इंडस्ट्रीजच्या एकुलत्या एक मुलाची, अनिरुद्धची तिला पसंती आली आणि लग्न होऊन ती देखील तिच्या संसारात अडकली. लग्न झाल्यावर तिला कळले जहागीरदार शेअर बाजारात पुरते बुडले आहेत. जहागीरदार कर्जबाजारी झाले आहेत. त्याचा परिणाम अनिरुद्धच्या वडिलांना ब्रेन स्ट्रोक झाला आणि ते बेड रिडन झाले. त्याच्या आईनेही या सगळ्याचे टेन्शन घेतले आणि त्या देखील खचून गेल्या. कुठले ना कुठले आजारपण त्यांच्या सारखे मागे असायचेच. सगळी जबाबदारी अनिरुद्धवर पडली. आई वडिलांची सेवा, त्याचे घर सांभाळायला त्याने अगदी योग्य मानसीसारखी मुलगी हेरून आणली होती. मानसी लग्न होऊन जहागीरदारांच्या घरी आली. सासू सासर यांची सेवा, घरातली कामे या सगळ्यातून तिला तिचे करिअर, तिचे छंद सगळं मागे टाकावे लागले. हळूहळू अनिरुद्धचा बिझिनेस परत सावरत होता. तो जास्त वेळ घराबाहेरच असायला लागला. लग्नानंतरचे काही थोडेच दिवस दोघं एकमेकांच्या सहवासात राहिले असतील. त्या सहवासातून एक अपत्य जन्माला आले. आधीच साधे राहणीमान, त्यात तिच्यावर पडलेल्या जबाबदाऱ्या, मुलाचे संगोपन या सगळ्यात मानसी स्वतःकडे लक्षच देऊ शकत नव्हती. तिच्या अवतारातल्या राहणीमानामुळे अनिरुद्ध ऑफिस पार्टीजला, कॉन्फरन्सला तिला बरोबर घेऊन जाणे टाळत होता. ऑफिसमधली सेक्रेटरी, रिसेप्शनिस्ट यांना बरोबर घेऊन तो ते अटेंड करायचा. दर पंधरा दिवसांतून त्याची परदेशी कॉन्फरन्स असायचीच. दर वेळेला नवीन सेक्रेटरी त्याच्या बरोबर असायच्या. मानसी हे सगळं जाणून होती, पण तिच्या स्वभावानुसार त्याला काही बोलू शकत नव्हती. जे आहे जसे आहे ते आपले नशीब, त्यातून सुटका नाही असा विचार करून एक एक दिवस ढकलत होती. आज अचानक तिला रेवा आणि प्रीतमबद्दल कळले आणि ती जुन्या आठवणीत रमून गेली होती.
तिला रेवाला भेटण्याची तीव्र इच्छा झाली आणि प्रीतमबद्दल ऐकून फारच धक्का बसला. रेवाला आत्ताच्या आत्ता भेटून घट मिठी मारावी तिला वाटत होते. पण रेवा तर पुण्याला होती. मानसी लग्न होऊन मुंबईला आली होती. पुण्याला जायचे म्हणजे एक अख्खा दिवस जाणार, तरी तिने मनाशी ठरवलेच उद्या आपण सकाळी लवकर पुण्याला जायला निघायचेच. रेवाला मेसेजही केला. तिच्याकडून तिचा ॲड्रेस, फोन नंबर घेतला आणि ती जायची तयारी करू लागली. तेवढ्यात अनिरुद्धचा फोन आलाच, बॅग भरून तयार ठेव, दिल्लीला कॉन्फरन्ससाठी जातोय. तिने त्याला फोनवर सांगितले, मी पुण्याला जातीय उद्या. त्यावर तिला ऐकायला मिळाले, आई बाबांना अशी कशी सोडून जाऊ शकतेस तू? इतकं महत्वाचं आहे का मैत्रिणीला भेटणं? त्यावर ती नकळत बोलून गेली, संगीताला ठेवीन सोबतीला. शिवाय यशही येतोय उद्या कॉलेज ट्रिपवरून. त्याच्या डॉमिनेटिंग बोलण्याला तिने शांतपणे प्रत्युत्तर केले. अनिरुद्ध एकटा तर नसेल जाणार दिल्लीला, बरोबर कोणीतरी असणारच, तिला खात्री होती. या निर्लज्ज माणसाला काहीच कसे वाटत नाही, किती फायदा घेत आलाय माझ्या गप्प बसण्याचा. म्हाताऱ्या आई वडिलांना माझ्या स्वाधीन करून हा बाहेर मस्त एन्जॉय करतो कॉन्फरन्सच्या लेबलखाली. त्याला ना बायकोची, आई वडिलांची, ना संसाराची, मुलाची चेड आहे. वर म्हणायला मोकळा, तुला तुझ्या माहेरच्या तुलनेत काही कमी पडतंय का? तिच्या डोक्यात तिडीकच भरली. थोड्या वेळाने तिने स्वतःला सावरले. मनाशी पक्के केले, आपण जायचेच. संगीताला सगळ्या सूचना दिल्या, समजावले. आई बाबांना सांगितले, त्यावर त्यांची चिडचिड तिला अपेक्षित होतीच, पण ती डगमगली नाही. दुसऱ्या दिवशी लवकर आवरून तिने बस पकडली. कितीतरी वर्षांनी ती अशी एकटी बाहेर पडली होती. रेवाला फोन करून कळवले, मी निघाली. तिने उत्तर दिले, मी तुला स्टेशनवर घ्यायला येते. बोलणं झाल्यावर मानसीने फोन स्विच ऑफ करून पर्समध्ये ठेवून दिला. अनिरुद्धचा फोन आला तर काहीतरी डोके फिरवणारे ऐकावे लागेल म्हणून. खिडकीतून येणारी सकाळची ताजी हवा, निसर्ग एन्जॉय करत तीन तीस कधी संपले कळलेच नाही. रेवा आलीच होती तिला घ्यायला. इतक्या वर्षांनी दोघी एकमेकींसमोर आल्या, कडकडून मिठी मारून भेटल्या. रेवाच्या घरी पोहोचल्या. प्रशस्त बंगला, दिमतीला नोकर चाकर. रेवाचे घर फार छान होते. प्रीतमचे आई वडील देखील त्यांच्या लग्नानंतर दोन चार वर्षात पाठोपाठ वारले. तिला मूलबाळही झाले नाही, त्यामुळे एवढ्या मोठ्या घरात ती एकटीच राहत होती. स्वतःमधला आत्मविश्वास ढळू न देता प्रीतमचा बिझिनेस सांभाळत कामात स्वतःला गुंतवून ती आनंदात जगत होती हे मानसीने पारखले. दोघींच्या गप्पा चालू झाल्या. जुन्या आठवणी, कॉलेजचे मित्रमैत्रिणी असे बरेच विषय होतेच. प्रीतमच्या आठवणीने दोघीही खूप रडल्या. मानसीसाठी रेवाने स्वतः खास बेत केला होता. ती किचनमध्ये गेली जेवणाची तयारी करायला. तेवढ्यात मानसीने सहज फोन चालू केला तर तितक्यात अनिरुद्धचा फोन आलाच. आई बाबांना मोलकरणीच्या भरोशावर सोडून आलीस म्हणून त्याने बरंच काही सुनावलं. तिने फोन बंद करून सायलेंटवर टाकला. पण तिच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली, ती रेवाच्या नजरेतून सुटली नाही. रेवाने तिला विचारले, त्यावर मानसीने सगळी तिची हकीकत सांगितली. अनिरुद्धच्या घरात ती कसं स्वतःचं अस्तित्व हरवून बसली, कशी एकटेपणाचे दिवस ढकलतीये, अनिरुद्ध तिच्या राहणीमानावरून कसे तिला हिणवतो, नवरा असताना देखील ती विरक्त आयुष्य जगतीये हे.
सगळं सांगून मानसीला फार मोकळं वाटायला लागलं. या गोष्टी ती कोणाजवळ बोलू शकत नव्हती ते ती आज रेवाशी बोलली. अनिरुद्धचे फोनवर फोन येतच होते. तिने फोन रिसीव्ह केला. त्याने संतापून मोठ्या आवाजात तिला परत सुनावले. तिचाही पारा चढला. तू कॉन्फरन्सच्या नावाखाली तुझे आजारी आई वडील माझ्यावर सोपवून कोणाकोणाबरोबर मजा मारायला जातोस, मला माहितीये सगळं. इथून पुढे मी तुझ्या परवानगीने कुठे जायला मी तुझी बांधील नाही. तुझे आई वडील तुझी जबाबदारी आहे, माझी नाही. यशही मोठा झालाय, त्याला आईची गरज नाही आता. वडील म्हणून तू त्याच्या बाकीच्या गरजा पुरवायला खंबीर आहेस. समाजाला दाखवण्यापुरत्या नात्यात मला आता नाही राहायचं. तुझ्या दृष्टीने मी गबाळी, भोळसट, बावळट असेन, पण मी आता स्वाभिमानाने पुढचे आयुष्य जगेन. आणि फोन ठेवून दिला. रेवाने सगळे ऐकले होते. ती रेवाला म्हणाली, बरेच वर्ष बरंच काही सहन केलं, आता मात्र सगळे बंद, मी सोडून टाकायचे ठरवलंय. रेवा, तुझ्या ओळखीने मला एखादी नोकरी बघ, मी आता मुंबईला परत जाणारच नाही. त्यावर रेवा म्हणाली, अगं माझ्याच ऑफिसमध्ये तू माझी असिस्टंट म्हणून जॉईन हो. सहा महिन्यानंतर तू माझी पार्टनर असशील. त्याप्रमाणे मानसीने रेवाचे ऑफिस जॉईन केले. दोघींनी कष्टाने त्यांच्यातल्या आत्मविश्वासाने कंपनीचे नाव मोठे केले. दोघी एकमेकींना भेटून खूप आनंदात होत्या. मानसीच्या सहवासाने रेवाचा एकटेपणा दूर झाला, तर मानसीला रेवाच्या सानिध्यात मोकळा श्वास घ्यायला मिळत होता. त्या श्वासात ती भरभरून आयुष्य जगू लागली. अपर्णा प्रताधिकार.